विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 8वीच्या NMMS या परीक्षेची तयारी करत असाल किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत चौरसातील संख्या शोधणे, ज्याला दुसऱ्या भाषेत रिजनिंग ट्रिक्स असं म्हणतात. चौरसामध्ये 9 चौरस चौकटी त्या ठिकाणी असतात, त्यापैकी 8 संख्या आपल्याला दिलेल्या असतात, 9वी संख्या शोधून काढावी लागते. 4 पर्यायांमधून योग्य अशी संख्या जी असेल त्या संख्येचा पर्याय आपल्याला उत्तरपत्रिकेत नोंदवायचा असतो. तर ह्या चौरसामध्ये जे 8 संख्या आपल्याला दिल्या असतात ते एका विशिष्ट अशा नियमाचा वापर करून त्या ठिकाणी दिलेले असतात. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी संख्या मालिका बघितली. संख्या मालिकेमध्ये काही संख्या एका विशिष्ट नियमाने मांडलेल्या असतात. त्यानंतर आपण इंग्रजी अक्षर मालिकेमधील प्रश्न अभ्यासले, ते सुद्धा इंग्रजी अक्षर मालिकेला आपण प्रत्येक अक्षराला क्रमांक दिले तर एक संख्या मालिका त्या ठिकाणी तयार होते. पुन्हा एकदा संख्या मालिकेचेच नियम वापरून आपण उदाहरण सोडवले. पुन्हा एकदा चौरसातील संख्या शोधण्यासाठी पुन्हा संख्या मालिकेचाच वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. या ठिकाणी काय असतं लक्षात घ्या, एका चौरसात 8 चौरस छोटे छोटे असतात, आपला 9 चौरस असतात छोटे छोटे, 3 बाय 3 चौरस असतात. 8 ठिकाणी त्या ठिकाणी विशिष्ट अशा संख्या लिहिलेल्या असतात. 9व्या जागेवर प्रश्नचिन्ह असतं कुठंतरी, त्या 9व्या प्रश्नचिन्हाच्या जागेवरील संख्या शोधून काढणं हा आपला त्या ठिकाणी उद्देश असतो. मग त्यासाठी करायचं काय लक्षात घ्या, हे ज्या 8 संख्या आहेत या 8 संख्या एका विशिष्ट नियमाचा वापर करून त्या ठिकाणी मांडलेल्या असतात. तो विशिष्ट असा नियम नेमका कोणता तो पहिल्यांदा कन्फर्म करायचा. नियम सापडला की त्या नियमाचा वापर करून त्या संख्या व्यवस्थितपणे बघितल्यानंतर प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती ती त्या ठिकाणी आपल्याला नोंदवायची. मग बघूया प्रथम काय करायचं, हे जे चौरसात संख्या आपल्याला दिली आहे त्या पहिले चढत्या क्रमाने मांडून घ्यायच्या. चढत्या क्रमाने मांडून झाल्यानंतर लगोपाठ येणाऱ्या क्रमाने येणाऱ्या 2 संख्या बघायच्या. कुठेतरी एक संख्या गॅप टाकलेली असते, ती नेमकी गॅप टाकलेली संख्या कोणत्या नियमानुसार आहे ती शोधून काढायचं. मग चला बघूया, एक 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 उदाहरण समजून घेऊया. पहिला सराव प्रश्न बघा, सराव प्रश्न आपल्याला सोडवायचे. सराव प्रश्न सोडवण्यासाठी पुन्हा एकदा काय करायचं, संख्या श्रेणीचं तत्व त्या ठिकाणी वापरायचं, संख्या मालिकेचं तत्व वापरायचं. या ठिकाणी दिलेल्या सर्व संख्या चढत्या क्रमाने मांडून घेऊया. बघा, सर्वात लहान संख्या 2 आहे, 3 आहे, 4 आहे. बघा 2 3 4, 2 3 4, नंतर 6 आहे, नंतर 8 दिला आहे, बरोबर. त्यानंतर पुढे आपण गेलो तर आपल्याला काय दिसतंय लक्षात घ्या, 8 नंतर आपल्याला 27 दिसतोय, 27 नंतर 64 आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय आणि 64 नंतर 125 आपल्याला दिसतोय. बघा आता या ठिकाणी नीट निरीक्षण करा, बघा काय दिसतंय आपल्याला. 2, 3, 4, 6, 8 पर्यंतच्या संख्या बघा, 27, 64 आणि 25 या तीन संख्या बघा. या ठिकाणी नीट लक्षात घ्या बघा, 2, 3, 4, 6 पर्यंतच्या संख्या बघा फक्त. या चार संख्या आहेत, त्या चार संख्या आहेत. आता यांचं व्यवस्थितपणे रिलेशन आपण शोधूया. काय दिसतंय आपल्याला बघा या ठिकाणी, हा 2 आहे, हा दोनाचा घन आहे, हा 3 आहे, हा तीनाचा घन आहे, हा 4 आहे, हा चाराचा घन आहे. म्हणजे याचा अर्थ काय लक्षात घ्या, 2 दोनाचा घन, 3 तीनाचा घन, 4 चाराचा घन. आता पुढे जर आपण बघितलं तर पाचाचा घन आपल्या समोर आहे, पाचाचा घन समोर दिसतोय पण 5 काही दिसत नाही बघा, लक्षात घ्या. पाचाचा घन आपल्याला चौरसात दिसतोय बघा, हा 2 बघा, हा दोनाचा घन 8 आहे, हा 3 बघा तीनाचा घन 27 आहे, हा 4, हा चाराचा घन 64 आहे. पुढे त्यानंतर 6 दिसतोय आपल्याला, पण 6चा घन नाही दिसत, पण पाचाचा घन दिसतोय. म्हणजे याचा अर्थ या चौकटीत या ठिकाणी काय असला पाहिजे, 5 असला पाहिजे आणि हा पाचाचा घन इथं दिसतोय. पुढे 6 आहे, अजून एक चौकट राहिली असती तर 6चा घन त्या ठिकाणी आपल्याला दिसला असता. म्हणजेच या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागेवर 5 येणार, ऑप्शन नंबर 1. 5 आणि पाचाचा घन आपल्या चित्रात दिसतोय, म्हणजे इथं तुमचा 5 असला पाहिजे आणि हा पाचाचा घन त्याच्याजवळ एका चौरसात मांडलेला आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, 8 संख्या आपल्याला दिसत आहेत. या 8 संख्या चढत्या क्रमाने मांडून घेऊया, काय दिसेल बघा आपल्याला. सर्वात लहान संख्या बघा, सर्वात लहान संख्या आहे 64, त्यानंतर आहे 100, त्यानंतर बघा 121, त्यानंतर बघा 144 आहे, त्यानंतर 169 आहे. बघा 64, 100, 121, 144, 169, 196, त्यानंतर 225, 256. बघा या 8 संख्या आपल्या समोर आहेत. आता या 8 संख्यांचं जर तुम्ही नीट निरीक्षण केलं तर तुमच्या काय लक्षात येईल बघा विद्यार्थी मित्रांनो, हा आहे 8चा वर्ग, हा आहे 10चा वर्ग, हा 11चा वर्ग, हा 12चा वर्ग, हा 13चा वर्ग, हा 14चा वर्ग, हा 15चा वर्ग, हा 16चा वर्ग आहे. बघा क्रमाने सर्व संख्यांचे नैसर्गिक संख्यांचे वर्ग दिले आहेत. 8 पासून सुरुवात केली आहे तर 16 पर्यंत आपण गेलोय, पण मध्ये 9चा गॅप टाकलाय. इथं 9चा वर्ग पाहिजे होता. 81 9 स्क्वेअर म्हणजे याचा अर्थ आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 81. या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागेवर क्रमाने त्या ठिकाणी आलं असतं. बघा 8च्या नंतर 9चा वर्ग, 10चा, 11चा, 12चा, 13, 14, 15 आणि 16 पर्यंतचे क्रमाने वर्ग त्या ठिकाणी आपल्याला दिले. The squares, consecutive squares, नंबरचे स्क्वेअर त्या ठिकाणी दिले आहेत, क्रमाने येणाऱ्या संख्यांचे स्क्वेअर दिले आहेत, म्हणजेच the square of the consecutive numbers, क्रमाने येणाऱ्या संख्यांचे वर्ग दिलेत आणि त्या ठिकाणी गॅप सोडलाय 9 स्क्वेअर आणि 9 स्क्वेअरचं अँसर आहे आपलं 81, ऑप्शन नंबर 2. क्वेश्चन नंबर 3, प्रश्न तिसरा बघूया आजच्या लेक्चरचा. या ठिकाणी बघा परत एकदा काही संख्या दिल्यात, परत एकदा त्यांना क्रमाने मांडून घेऊया. बघा 4 5 6 7 आणि त्यानंतर पुढे जर आपण गेलो तर 16 दिला आहे, बरोबर. त्यानंतर 25 दिला आहे, 36 दिला आहे आणि 49 दिला आहे. बघा आता इथं नीट लक्षात घ्या काय दिसतंय आपल्याला चित्रात. बघा 4 5 6 7 पर्यंतच्या संख्या आपल्याला दिल्या आहेत. 4 आहे, 4चा वर्ग पण दिलाय बघा 16. 5 आहे, 5चा वर्ग पण दिलाय बघा 25. 6 आहे, 6चा वर्ग पण दिलाय. 7 आहे, 7चा वर्ग, म्हणजे प्रत्येकाच्या जोड्यापासून जात आहेत क्रमाने. बघा हे 4 अंक दिले आहेत, त्यांचे चारींचे वर्ग पण दिले आहेत. मग 4 अंकानंतर क्रमाने येणारी नैसर्गिक संख्या आपली 8 येते, म्हणून इथं 8 आपलं उत्तर येणार. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागेवर या ठिकाणी 8 ही संख्या असणार. ऑप्शन नंबर 1 इथं 8 असणार, कारण बघा 4 5 6 7 नंतर इथं 8 येणार आणि इथं 49 नंतर 8चा वर्ग काय येणार 64. परंतु 10वी चौकट आपल्याकडे नसते, म्हणजे 9व्या चौकटीमध्ये त्या ठिकाणी 8 ही संख्या त्या ठिकाणी आपल्याला सांगता येईल, म्हणून ऑप्शन नंबर 1 त्या ठिकाणी बरोबर येतोय. प्रश्न चौथा बघूया. या ठिकाणी पुन्हा एकदा काही संख्या दिल्या त्यांना क्रमाने मांडून घेऊया. बघा सगळ्यात लहान संख्या बघा 35, त्याच्यानंतरची संख्या बघा 48, त्यानंतर आहे 63, 63 नंतर बघा काय आहे 80, 80 नंतर बघा 120, 120 नंतर बघा 143 आहे आणि 168 आहे. बघा 1 2 3 4 5 6 7, 7 झाले, 1 99 आपली राहिली बघा. 80 नंतर येणार 99. आता या संख्यांचं जर नीट निरीक्षण केलं बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे, बुद्धिमत्तेचे प्रश्न जर तुम्हाला काळजीपूर्वक आणि योग्य पद्धतीने सोडवायचे असतील आणि आपले हमखास मार्क जाऊ नयेत असं वाटत असेल तर प्रथम संख्यांचं नीट निरीक्षण करायला शिका, प्रश्नाचं नीट निरीक्षण करा. शब्दात उदाहरण असेल, शब्दात प्रश्न असेल तर काळजीपूर्वक भाषा वाचा, भाषेचा व्यवस्थित अर्थ समजून घ्या. जर प्रश्नाचा चुकीचा अर्थ काढला गेला तर उत्तर निश्चितच चुकणार. जर संख्यांचा योग्य असा क्रम लावला नाही गेला, योग्य असा नियम शोधला नाही गेला तर उत्तर निश्चित चुकणार. म्हणून पहिल्यांदा संख्या काळजीपूर्वक लिहा, संख्या लिहून झाल्यानंतर त्यांचं काळजीपूर्वक निरीक्षण करा, त्या संख्या कोणत्या गटातल्या आहेत त्या नीट समजून घ्या आणि मग त्यानंतर प्रश्नचिन्हाकडे या. बघा या संख्या कशा मांडलेल्या आहेत यांचं जर नीट निरीक्षण केलं तर तुम्हाला काय दिसेल बघा. इथं बघा 35 आहे, 35 हा 36 पेक्षा 1 ने कमी आहे, 49 हा आपला 48 हा 49 पेक्षा 1 ने कमी आहे, 63 हा 64 पेक्षा 1 ने कमी आहे, 80 हा 81 पेक्षा 1 ने कमी आहे, 99 हा 100 पेक्षा 1 ने कमी आहे, 120 हा 121 पेक्षा 1 ने कमी आहे, 143 हा 144 पेक्षा 1 ने कमी आहे आणि 168 हा 169 पेक्षा 1 ने कमी आहे. मग बघा नीट बघा, आता लक्षात घ्या, 169 वजा 1, 144 वजा 1, बरोबर. त्यानंतर बघा 121 वजा 1, 100 वजा 1, 81 वजा 1, 64 वजा 1, त्यानंतर 49 वजा 1 आणि 36 वजा 1. आता बघा नीट लक्षात घ्या, 36 हा 6चा वर्ग आहे, हा 7चा, हा 8चा, हा 9चा, हा 10चा, 11, 12 आणि 13, म्हणजे लगोपाठ क्रमाने 6 पासून 13 पर्यंतचे वर्ग दिले आहेत. मग एक तर 6च्या खालचं उत्तर असेल, बरोबर, म्हणजे 5, 5चा वर्ग 25 वजा 1 असेल, 24 त्या ठिकाणी आपल्याला काही दिसत नाही. मग 13 नंतर येणारी संख्या क्रमाने 14 आहे, 14चा वर्ग 196 आहे, 196 मधून 1 मायनस आपल्याला करायचं आहे, म्हणजे 195 हे उत्तर असलं पाहिजे. 195 ऑप्शन नंबर 2 इथं येणार 195, 195 is the right answer, option number 2 is a correct option. बघा प्रश्न पाचवा, परत एकदा काही संख्या आपल्या नजरेसमोर आहे, परत त्यांना काय करायचं लक्षात घ्या, डायरेक्ट चढत्या क्रमाने मांडून घ्यायचं, त्यांचं निरीक्षण करायचं. 3 5 7 9, त्यानंतर 10, 3 5 7 9 10, त्यानंतर 26, 26 नंतर 50, 82, 5 आणि 3 8 संख्या आपल्या समोर आहे. यांचे नीट निरीक्षण करा बघा. आता काय दिसतंय बघा, जोड्या कशा लावायच्या बघा, लक्षात घ्या. 3 10 5 26 7 50 9 82 अशा जोड्या आहेत बघा यांच्या. कशा बघा, 3चा वर्ग 9 अधिक 1, 9 अधिक 1 10 म्हणजे काय 9 अधिक 1, 26 म्हणजे काय 25 अधिक 1, 5चा वर्ग 25 अधिक 1, 50 म्हणजे काय 49 अधिक 1, 82 म्हणजे काय 81 अधिक 1. जोड्या बरोबर लागल्यात बघा या चार संख्या 3 5 7 9 10 26 50 82. मग आता आपलं उत्तर काय असणार? दोनाच्या अगोदरची संख्या, तीनाच्या अगोदरची संख्या 2, 2चा वर्ग 4, 4 अधिक 1 5, 5 तर काही आपल्या ऑप्शनमध्ये दिसत नाही. मग पुढे नंबर कोणाचा लागतो लक्षात घ्या. पुढे नंबर लागतो 10, म्हणजे 9 नंतर येणारी 10 संख्या, 10चा वर्ग 100 येतो, 10 नंतर 11, 11चा वर्ग 121 येतो, त्याच्यातून 1 वजा केला 120, इथं 120 बी दिसत नाहीये. मग 3 5 7 9 नंतर क्रमाने येणारी संख्या बघा, 3 नंतर 5 7 9 विषम संख्या घेतल्या, मग 9 नंतर येणारी क्रमाने संख्या 11 आहे, म्हणून ऑप्शन नंबर 3 11 आपलं उत्तर येणार. इथं प्रश्नचिन्हाच्या जागेवर 11 असणार. 3 5 7 9 11. प्रश्न सहावा बघूया. 6 सर्वात लहान संख्या आहे 6, 7 8 6 7 8 9 10, 8 9 10. त्यानंतर बघा 35 48 63, 35 48 63, 5 आणि 3 8 संख्या आपल्या समोर आहे. आता यांचं नीट निरीक्षण करा बघा काय दिसतंय तुम्हाला. यांचं जर नीट निरीक्षण केलं तर आपल्याला काय दिसतं बघा, हा एक 2 संख्यांचा एक गट आहे, हा दुसऱ्या 2 संख्यांचा एक गट आहे, हा तिसऱ्या 2 संख्यांचा एक गट आहे. बघा 6चा वर्ग 36 वजा 1 35, 7चा वर्ग 49 वजा 1 48, 8चा वर्ग 64 वजा 1 63, पुढे नंबर लागतो 9, 9चा वर्ग 81 वजा 1 म्हणजेच 80 आलं पाहिजे होतं. प्रश्नचिन्हाच्या जागेवर 80 येणार इथं, म्हणजे ऑप्शन नंबर 1 आपला या ठिकाणी बरोबर येतो बघा. ऑप्शन नंबर 1 80 आपलं उत्तर असलं पाहिजे. सातवा प्रश्न बघूया. परत एकदा संख्या सगळ्या क्रमाने मांडून घेऊया. सगळ्यात लहान संख्या बघा 6, त्यानंतर डायरेक्ट दिलाय बघा 20, बरोबर. त्यानंतर पुढे बघूया, 20 नंतर दिलाय 42, 42 नंतर दिलाय 72, 72 नंतर दिलाय 110, 110 नंतर दिलाय 210, 210 नंतर दिलाय 272 आणि 272 नंतर दिलाय 342. दिसतात का बघा सगळ्या संख्या क्रमाने मांडल्या आपण. 6, 20, 42, 72, 110, 210, 272, 342. आता थोडं निरीक्षण करा बघा. आता 6 कसा तयार झाला ते बघूया. आता हा 6 कसा तयार झाला याच्यासाठी आपल्याला थोडं समजून घ्यावं लागेल, म्हणून थोडी जागा तयार करतोय बघा. बघा 6 कसा आला नीट समजून घ्या, नीट लक्षात घ्या. 6 कसा आला बघा, 2चा वर्ग अधिक 2 करा म्हणजेच 4 अधिक 2 बरोबर 6. पुढे बघा 20 कसा आला, 4चा वर्ग अधिक 4 करा म्हणजे 16 अधिक 4 करा 20 आला बघा. पुढे 72 कसा आला बघा, 6चा वर्ग 42 कसा आला, 6चा वर्ग अधिक 6 म्हणजे 36 अधिक 6 42. पुढे 72 कसा आला बघा, 8चा वर्ग अधिक 8 64 अधिक 8 म्हणजेच 72. पुढे बघा 110 कसा आला, 10चा वर्ग अधिक 10 म्हणजे 100 अधिक 10 110. पुढे बघा 12, 12चा वर्ग बघा, 12चा वर्ग 144 अधिक 12, 144 अधिक 12 जर आपण केला तर 156 येतो. इथं 156 आहे का बघा आपल्या यादीत, 156 कुठंच दिसत नाही, म्हणजे 156 हे आपलं उत्तर असलं पाहिजे बघा. 156 ऑप्शन नंबर 3 हे आपलं उत्तर आहे बघा. 2, 4, 6, 8, 10, 10 नंतर 12, 12 नंतर 14चा वर्ग दिलाय बघा, 196 अधिक 14 म्हणजे 210, नंतर 16चा वर्ग 256 अधिक 16 272, त्यानंतर 18चा वर्ग. आलं लक्षात? अशा पद्धतीने दोन दोनच्या गॅप सोडून म्हणजे समसंख्यांचे वर्ग घेतले क्रमाने आणि त्यांच्या वर्गामध्ये तीच संख्या त्या ठिकाणी मिळवली. त्यानंतर जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. 8वा, 9वा आणि 10वा परत 3 प्रश्न समजून घेऊया. बघा परत एकदा 3 प्रश्न पटापट पटापट घेऊया.
आठवा प्रश्न बघूया. आठवा प्रश्न काय बघा, 4 प्रश्नचिन्ह 8, 4 प्रश्नचिन्ह 8, आठवा प्रश्न. 125 27 136, 125 27 36, 16 9 25, 16 9 25. ऑप्शन नंबर 1 दिला आहे 49, 2 दिला आहे 64, 3 दिला आहे 81 आणि 4 दिला आहे 100. प्रश्न नववा बघा, 2 64 8, 2 64 8, 9 4 27, प्रश्नचिन्ह 3 16. ऑप्शन नंबर 1 2 3 आणि 4 बघा. 1 नंबरचा ऑप्शन आहे 5 4 3 2, 5 4 3 2. आणि दहावा प्रश्न बघा, 5 10 30, 28 3 12 आणि 14 प्रश्नचिन्ह 32. ऑप्शन नंबर 1 बघा, 34 16 7 1, 34 16 7 आणि 1. बघा निरीक्षण करा आठव्या प्रश्नाचं बघा काय येणार उत्तर. 4 संख्या, थोडा प्रयत्न करूया. आता 7 उदाहरणं आपले झाले. आठव्या प्रश्नानंतर आपण थोडासा विचार करूया काय दिसतं आपल्याला बघा नीट. बघा आठवा प्रश्न बघा काय दिसतोय आपल्याला. नेहमीची पद्धत काय, आपली संख्या चढत्या क्रमाने मांडून घ्यायची. चढत्या क्रमाने मांडली तर काय बघा, 4 8, 4 8 9, त्यानंतर 16 25 27 36, 1 2 3 4 5 6 7 आणि 125. अशा 8 संख्या आपल्या समोर आहेत आणि एक संख्या आपल्याला ऑप्शन मधून शोधायची. आता इथं बघा पहिल्या 2 संख्यांचा गट मी केलेला आहे बघा, 4 8 9 27, 9 27, त्यानंतर 25 125चा एक गट तयार होईल.
आणि 16 आणि 36 सिंगल सिंगल राहतील. बघा आता इथं नीट बघा काय दिसतंय, नीट नियम बघा. 2 आहे, 2चा वर्ग आहे, 3 आहे, 3चा वर्ग आहे. आपला एक मिनिट, 2चा वर्ग आणि 2चा घन आहे, 2चा वर्ग 2चा घन, 3चा वर्ग 3चा घन, 4 4चा वर्ग 4चा घन पाहिजे, 5 5चा वर्ग 5चा घन, 6 6चा वर्ग 6चा घन, असा नियम आहे बघा. क्रमाने 2 3 4 5 6 वर्ग घन वर्ग घन असं दिलंय. मग इथं जर आपण बघितलं 2 2चा वर्ग 4, 2चा वर्ग घन 8, 4 8, 3चा वर्ग 9, 3चा घन 27, 4चा वर्ग 16, 64 आपल्याला काही दिसत नाही 4चा घन. 5चा वर्ग 25 आहे, 5चा घन 125 आहे, 6चा वर्ग 36 पर्यंत आपण पोहोचलोय. मग राहिलाय फक्त 4चा घन, 4चा घन आपल्याला उत्तरात दिसत नाही, म्हणून ऑप्शन नंबर 2 4चा घन 64 इथं प्रश्नचिन्हाच्या जागेवर असेल 64. नववा प्रश्न बघा, 2 3 4 या 2 3 संख्या आहेत, 2 3 4, 4 नंतर येतोय 8, 2 3 4 8 नंतर 9, 9 नंतर 16, 16 नंतर 64. 1 2 3 4 5 6 7, एक संख्या कुठली राहिली बघा, 2 3 4 8 9 16 आणि 64. 2 3 4 8 9 16 आणि 64. 1 2 3 4 5 6 7. परत एकदा नीट बघा, बघा हा 2 झाला, 3 झाला, 4 झाला, 8 झाला, 9 पण झाला, 16 झाला आणि 64 झाला. 27 बाकी आपला, 27 आणि 64. बघा आता या संख्यांचं नीट निरीक्षण करा. बघा काय दिसतंय तुम्हाला, नीट बघा. 2 आहे, 4 आहे, 8 आहे, 2 4 8, 3 आहे, 9 आहे, 27. 3 3 संख्यांचे गट आहेत बघा. 4 आहे, 16 आहे, 64 आहे. बघा काय दिसतंय चित्रात बघा, 2 2चा वर्ग 2चा घन, 2 आहे 2चा वर्ग आहे म्हणजे एक नैसर्गिक संख्या n, nचा वर्ग आणि nचा घन आहे. मग 2 3 4 3 संख्या क्रमाने येत आहेत, तिन्ही संख्यांचे वर्ग आणि घन दिले आहेत. मग चौथ्या नंबरची संख्या जी येणार ती 5 येणार, म्हणून ऑप्शन नंबर 1 प्रश्नचिन्हाच्या जागेवर काय येणार, 5 ची संख्या येणार. चला दहावा प्रश्न बघूया. 3 5 10, 3 5 10, 3 5 10, 12 14 28 30 32, 30 आणि 32. आता यांचं नीट निरीक्षण करा बघा. 3 5 10, 12 14 28, 30 32, 2 5 10, 3 5 10, 12 14 28, 30 32. आता इथं बघा, नीट लक्षात घ्या, हा 3 संख्यांचा एक गट आहे, हा 3 संख्यांचा एक गट आहे, बरोबर. आता पुढे बघा, या 2 संख्या दिल्या आहेत, तिसरी संख्या आपल्याला शोधून काढायची. बघा काय दिसते आपल्याला चित्रात, नीट बघा. आता 3मध्ये 2 मिळवले 5, 5च्या दुप्पट 10 झाले. 12मध्ये 2 मिळवले 14, 14च्या दुप्पट 28 झाले. किती झाले? 28. आता 28 मध्ये 2 मिळवलं आहे, पुढे 32 आहे, पुढे काय आहे? 32 दिसतंय. मग आता आपलं उत्तर 32 पेक्षा मोठं तर काही आपल्याला दिलं नाही बघा. 32 पेक्षा मोठं नाही, 32 पेक्षा मोठं म्हणजे 64. बघा काय आलं असतं, 3 2 5, 5 2 10, 10 मध्ये 2 मिळवले 12, 10 मध्ये किती मिळवले 2, 12, 12 मध्ये 2 मिळवले 14, 14च्या दुप्पट 28, 28 मध्ये 2 मिळवले 30, 30 मध्ये 2 मिळवले 32, 32च्या दुप्पट 64 इथं पाहिजे होतं. म्हणजे शेवटची संख्या नाही आपण विचारली, आपल्याला अगोदरची संख्या विचारली. मग अगोदरची संख्या नेमकी काय येणार? तर बघा अगोदरची संख्या जर बघितली तर प्रत्येक गटाच्या अगोदरची संख्या बघा, 12च्या अगोदरची संख्या बघा, 30च्या अगोदरची संख्या बघा, 2ने कमी, 2ने कमी म्हणजे एक 3च्या अगोदरची संख्या 2ने कमी असेल म्हणजे काय असेल, 1 असेल, म्हणजे ऑप्शन नंबर 4 आपल्या या ठिकाणी बरोबर होते. प्रश्नचिन्हाच्या जागेवर काय असेल, 1 असेल. तर अशा पद्धतीने बघा विद्यार्थी मित्रांनो, सहजपणे रिजनिंग ट्रिक्स अनेक वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. वेगवेगळ्या प्रकारच्या कृत्या, वेगवेगळ्या प्रकारचे नियम शोधून संख्या मालिकेच्या पद्धतीने आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. अजून काही हार्ड क्वालिटीचे वेगवेगळ्या MPSC सारख्या, UPSC सारख्या प्रश्नपत्रिकांमध्ये त्या ठिकाणी ह्याच चौरसातील संख्या म्हणजेच रिजनिंग ट्रिकचे थोडे हार्ड क्वालिटी क्वांटिटीचे प्रश्न त्या ठिकाणी असतात, ते वेगळ्या पद्धतीने थोडे शिकवले समजून घेतले जातात, वेगळ्या पद्धतीने सोडवले जातात, त्यांच्यावर पण आपण विचार करणार आहोत. आज आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटू पुढील लेक्चरला. तोपर्यंत ओके बाय. पुढच्या काही प्रश्न घेऊन पुन्हा पुढील लेक्चरला भेटूया. तोपर्यंत अभ्यास करत राहा, सराव करत राहा.